तर बघा काय माहिती आहे, विषय आहे पहिल्या टप्प्यातील दहा टक्के राखीव जागा व उर्वरित जागांची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबत अशा प्रकारचं पत्रक हे दिलेलं आहे माननीय श्री शाह.
आपण आज रोजी काहीच सांगू नाही शकत.
तर बघा काय माहिती आहे, विषय आहे पहिल्या टप्प्यातील दहा टक्के राखीव जागा उर्वरित जागेची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करून देण्याबाबत मागणी केलेली आहे. महोदय, उपरोक्त विषयान्वये शिक्षक भरती दहा टक्के राखीव जागा, रिक्त, अपात्र, गैरहजर जागा तसेच स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी संस्थांमध्ये पहिल्या टप्प्यातील रिक्त जागा व उर्वरित जागेची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तरी पहिल्या टप्प्यातील दहा टक्के राखीव जागा उर्वरित जागेची शिक्षक भरती प्रक्रिया सुरू करून स्वप्रमाणपत्र एडिट टॅब तात्काळ उपलब्ध करून देणे कामी आपल्या स्तरावरून मान्य शिक्षण आयुक्त साहेब पुणे यांना आदेश आदेश द्यावेत ही नम्र विनंती. अशा प्रकारे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी ही शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांना हे निवेदन दिलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे दुसऱ्या दुसऱ्या टप्प्याबाबतची अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की दुसरा टप्पा हा सुरू होणार लवकरच. आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.